चला इंग्रजी शिकूया या अंतर्गत आव्हान स्वीकारूया मध्ये आज अंकिता आपल्यासमोर आली आहे. अंकिताने कोणतं आव्हान स्वीकारलंय ते ऐकूया.
Good morning friends, my name is Ankita. I cut, मी कापते. I am a cutting, मी कापत आहे. I cut, I have cut, मी कापले. I have been working, I have been cutting, मी कापत आलेली आहे. I cut, मी कापले. I was cutting, मी कापत होती. I have I had been working.
I had cut.
I had cut, मी कापले. I had been cutting, मी कापत आलेली आहे. I will cut, मी कापले.
छान. बघा, अंकिता पहिल्यांदाच समोर आली बरं का, आणि तिनं आव्हान स्वीकारलं. अंकिता स- सतत मागं राहते, पण आज मात्र अंकिता समोर आली आणि तुम्हा सगळ्यांना छान पद्धतीनं तिच्या केलेलं जे काही टेन्स समजून घेतलेले आहेत, तिनं ते आज आपल्यासमोर सादर केले आहेत. आपण जोरदार टाळ्या वाजवू अंकितासाठी. हं? आ, उरलेले आणखी तीन काळ आहेत, ते समजून घ्यायचे, छान प्रॅक्टिस करायची आणि पुन्हा पुन्हा समोर यायचं हां, आणि असं आव्हान स्वीकार करून सांगायचं, सादरीकरण करायचं. तुम्ही छान केलात, मला आज आनंद झाला की तुम्ही छान समोर आलात. ओके अंकिता.